नमस्कार, आज मी तुम्हाला रव्याचा मऊ लुसलुसीत आणि जाळीदार केक बनवून दाखवणार आहे. खूपच झटपट बनतो, कोणत्याही ओव्हनची गरज नाही किंवा मोठ्या भांड्याची गरज नाही. अगदी तुम्ही पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये हा केक बनवू शकता. या केकमध्ये अंड्याचा वापर केलेला नाही आणि जास्त सामानाचा वापर देखील केलेला नाही. कोणीही बनवू शकेल असा हा साधा सोपा केक आहे. केक बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला इथे मैदा घ्यायचा आहे. मी इथे या वाटीने अर्धा वाटी मैदा घेतलाय. तुम्हाला जर केक जास्त मोठा बनवायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी 1 वाटी मैदा व 1 वाटी rava असे प्रमाण घेऊ शकता. आता आपल्याला मैदा चाळून घ्यायचा आहे. या वाटीने आपण अर्धा वाटी मैदा घेतला होता, त्याच वाटीने आपल्याला अर्धा वाटी rava घ्यायचा आहे. rava व मैदा याचं समप्रमाण घ्यायचंय. rava व मैदा आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचा आहे. ज्या वाटीने आपण अर्धा वाटी rava घेतला, अर्धा वाटी मैदा घेतला, त्याच वाटीने आपल्याला अर्धा वाटी साखर घ्यायची. आता आपल्याला rava, मैदा व साखर हे तिन्ही मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे. rava, मैदा व साखर ही आपण बारीक वाटून घेतली. मिक्सरला बारीक वाटून घेतल्यानंतरही तुम्ही बघू शकता हे साखरेचे बारीक कण यामध्ये राहतात, त्यामुळे आपल्याला हे चाळणीने चाळून घ्यायचंय. चाळून घेतल्यानंतर मी हे पीठ एका भांड्यामध्ये काढले. तुमचं पीठ जर जास्त असेल, तुम्ही केक जर मोठा बनवत असाल तर तुम्ही हे पीठ एका पातेल्यामध्ये किंवा मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊ शकता. इथे आपण ज्या वाटीने अर्धा वाटी rava, अर्धा वाटी मैदा व अर्धा वाटी साखर असं प्रमाण घेतलंय, त्याच वाटीने आपल्याला आता अर्धा वाटी तूप घ्यायचंय. तुमच्याकडे जर तूप नसेल तर तुम्ही या ठिकाणी तेलही वापरू शकता. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचंय. तूप हे आपल्याला थोडं थोडं करून टाकायचंय, एकदा सर्व तूप टाकायचं नाही. ज्या वाटीने तूप घेतलं आपण त्याच वाटीने अर्धा वाटी दूध घ्यायचंय. दूध सुद्धा आपल्याला थोडं थोडं टाकून फेटून घ्यायचंय. बॅटर हे मिक्स करते वेळेस क्लॉकवाईज आपल्याला फिरवायचंय. एकाच दिशेने आपण हे मिश्रण मिक्स करत असतो तर त्याच दिशेने आपल्याला मिक्स करायचंय, उलट्या दिशेने मिक्स करायचं नाही. इथे मी गॅसवर पातेलं ठेवलं आहे. पातेला हे आपल्याला प्रीहीट करण्यासाठी 2 मिनिटे कमी गॅसवर ठेवायचं आहे. इथे आपल्याला अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे. बेकिंग सोडा आहे, बेकिंग सोडाही आपल्याला अर्धा चमचाच घ्यायचा आहे.
बेकिंग सोडा व खाण्याचा सोडा हा इथे मी अर्धा अर्धा चमचा दोन्ही टाकला आहे. तुम्ही जर rava, मैदा व साखर याचे प्रमाण 1-1 वाटी घेत असाल तर इथे बेकिंग सोडा व खाण्याचा सोडा याचं प्रमाण 1-1 चम्मच एवढं घ्यायचंय. आता आपल्याला हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचंय. तुम्हाला ज्या भांड्यामध्ये केक बेक करायचा आहे त्या भांड्याला सर्व साईडनी तूप लावून घ्यायचंय. मी या प्लेटमध्ये केक बेक करणार आहे, त्यामुळे मी या प्लेटला सर्व साईडनी तूप लावून घेतलाय. आपलं मिश्रणही एकजीव मिक्स झालेलं आहे. तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी अशा प्रकारची आहे. जास्त पातळही नकोय आपल्याला. ज्या भांड्याला आपण तूप लावून घेतले त्याच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण टाकून घ्यायचंय.
मिश्रण आहे.
सर्व मिश्रण हे आपण आता प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. आता आपल्याला हे मिश्रण 5 ते 6 वेळेस टॅप करायचंय, म्हणजे यामधले बबल्स हे निघून जातील व केक आपला पूर्णपणे व्यवस्थित बेक होईल. तुम्ही बघू शकता आपण पातेलं गॅसवर प्रीहीट करण्यासाठी ठेवलं होतं. पातेल्यामध्ये मी इथे एक स्टँड ठेवून घेतलं होतं. त्या स्टँडवर आपल्याला केक ठेवून घ्यायचा आहे. पातेल्याच्या तळाशी आपल्याला पाणी किंवा मीठ असे काहीही टाकायचे नाही, फक्त आपल्याला स्टँड ठेवायचंय. नंतर आपल्याला यावरती झाकण ठेवायचंय. झाकण ठेवून आपल्याला हे 20 ते 25 मिनिटांसाठी कमी गॅसवर ठेवायचंय, म्हणजे आपला केक पूर्णपणे बेक होईल. गॅसची फ्लेम ही स्लो ठेवायची. केक हा बेक करायला ठेवून 20 मिनिटे झाले आहेत. 20 मिनिटे मी कमीच गॅस ठेवलेला आहे. 20 मिनिटांनंतर आपण बघूया आपला केक कसा बेक झालेला आहे. बघू शकता किती छान पद्धतीने केक बेक झालाय. केक पूर्णपणे बेक झाला आहे की नाही हे बघण्यासाठी त्यामध्ये एक सुरी टाकून बघायचंय. सुरीला जर केक चिटकला असेल तर आपला केक आतून कच्चा आहे.
सुरीला केक हा चिटकलेला नाही, त्यामुळे आपला केक हा पूर्णपणे बेक झालेला आहे, कुठेही कच्चा राहिलेला नाही.
आता आपल्याला हा केक बाहेर काढून घ्यायचा आहे. केक थंड झाल्यानंतर अशा प्रकारचा आपला केक तयार झालेला आहे. तुम्हाला आजची केकची रेसिपी ही कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन या बटनावर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल.